पिक्चर, क्रिकेट आणि राजघराणी अशा तीन गोष्टी ज्याबद्दल भारतीय लोकांना प्रचंड आकर्षण आहे, अगदी न संपणारं. या तीनपैकी एकाही गोष्टीशी कनेक्शन असलं तरी प्रसिद्धीचं गणित जुळून येतं, पैशाचं गणित कधी लावावंच लागत नाही. अर्थात अपवाद प्रत्येक ठिकाणी असतात, पण एक अपवाद असाही आहे की भारतातले कुटुंब या तिन्ही गोष्टींशी कनेक्टेड आहे. कुटुंबातले काही जण बॉलिवूडमध्ये, काही जण क्रिकेटर्स आणि या सगळ्या कुटुंबाचा वारसा राजघराण्याचा. संस्थानं खालसा झाली, नावाआधीची आणि नंतरची पदं बाजूला झाली, तरीही लोक आदर देतात, माना झुकवतात असा या कुटुंबाचा इतिहास. इतिहास जो भारताच्या सीमेपलीकडे सुरू झाला. औरंगजेब, मराठेशाही, ब्रिटिश अशा सगळ्यांशी जोडला जात बॉलिवूडच्या केंद्रस्थानी आला. ही गोष्ट नवाबांची, पतौडीच्या नवाबांची, जी आत्ता सांगण्याचं कारण आहे चर्चेत असलेला सैफ अली खान. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. गुरुवारी पहाटे सैफ अली खानच्या घरात एक हल्लेखोर घुसला. त्याच्याशी सैफची झटापट झाली आणि सैफ यात जखमी झाला. त्याच्या मानेजवळ 10 सेंटीमीटरची जखम झाली. पण ऑपरेशन नंतर सैफची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं. पण या घटनेनंतर सैफच्या बिल्डिंगच्या बाहेरची सुरक्षा व्यवस्था चर्चेत आली. त्याचं Pataudi palace चर्चेत आलं आणि त्याच्या कुटुंबाचा इतिहास सुद्धा. मुघलांच्या दरबारात अफगाणिस्तानमधून अनेक लोक यायचे. आपल्या हुशारीच्या जोरावर दरबारात नोकरी करायचे आणि ताकदीच्या जोरावर सैन्यात चाकरी करायचे. असाच एक अफगाण आपल्या कुटुंबाला सोबत घेऊन दिल्लीच्या दरबारात आला. त्याचं नाव फैज किंवा फैयाज तलब खान. मुघल बादशाच्या दरबारात फैज तलब खानानं वेगवेगळी कामं केली. पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली. मुघल सरदारांची अवस्था बकाल झाली. तिथे दरबारात काम करणारे गिणतीत सुद्धा राहिले नसते. पण फैज तलब खान हुशार होता. त्यानं गरिबीनं ग्रासलेल्या, भारतात स्थलांतर केलेल्या पण युद्धकलेत हुशार असलेल्या अफगाणांची टोळी बनवली. त्या काळात भारतात अशा अनेक अफगाणी टोळ्या ऍक्टिव्ह होत्या. फैज तलब खानानं त्यात आपल्या टोळीची भर घातली. या टोळ्या पैसे घेऊन कुणासाठीही लढायच्या. त्यांच्याकडे स्वतःची हत्यारं होती, फौज होती, पण त्यांची निष्ठा कुणा एका सत्तेशी नव्हती. महादजी शिंदेच्या रूपानं मराठ्यांनी दिल्लीत आपला पूर्ण वचक बसवला. दिल्लीच्या दरबारातून मराठे राज्य करू लागले. त्याचवेळी या अफगाणी टोळ्यांचं महत्त्व वाढत चाललं होतं. महादजी बाबांनंतर दौलतराव शिंदे कारभार पाहत होते. शिंदेचं दिल्ली, गुरुग्राम आणि पतौडी भागावर वर्चस्व होतं. फैज तलब खानची टोळी त्यावेळी दौलतराव शिंदेच्या सैन्यात काम करत होती. मराठेशाहीच्या बाजूनं इंग्रजांविरुद्ध झालेल्या काही युद्धांमध्ये ही टोळी उतरली सुद्धा. या टोळीमुळं त्यानं गुरुग्राम पतौडी भागात चांगलं वजन निर्माण केलं होतं. त्याचा मेहुणा हरियाणाच्या झज्जरचा नवाब होता. त्यामुळं फैज तलब खान हरियाणा, गुरुग्राम आणि आजूबाजूच्या भागावर वर्चस्व ठेवून असणारा अफगाण बनला. यानंतर झालेल्या अँग्लो मराठा युद्धात दौलतराव शिंदेंचा पराभव झाला आणि दिल्लीवर ब्रिटिशांची सत्ता आली. अफगाणी टोळ्यांनी ही गोष्ट हेरली.
त्यांनी बाजू बदलली आणि आधी ज्या ब्रिटिशांविरुद्ध ते लढले त्याच ब्रिटिशांसाठी काम करायला अफगाणी टोळ्यांनी सुरुवात केली. ज्या अफगाणांनी ब्रिटिशांना मराठ्यांचं साम्राज्य काबीज करायला मदत केली त्या अफगाणांना ब्रिटिशांनी मोबदला म्हणून संपत्ती किंवा जहागीर दिली. ब्रिटिशांना साथ देणाऱ्या अफगाण्यांमध्ये फैज तलब खानही होता. त्याला त्याच्या निष्ठेचं फळ म्हणून हरियाणातल्या गुरुग्रामपासून 28 किलोमीटरवर असलेलं पतौडी हे गाव जहागीर म्हणून देण्यात आलं. त्यावरूनच त्याला पतौडी हे आडनाव चिकटलं. यानंतर बऱ्याच लढायांमध्ये पतौडीनं इंग्रजांना मदत केली. पतौडी अगदी थोड्या काळात ब्रिटिशांचे महत्त्वाचे सहकारी बनले, ज्यामुळे पतौडीला संस्थानाचा दर्जा मिळाला. फैज तलब खान पतौडी संस्थानाचा पहिला नवाब झाला. फैज खान नंतर त्याचा उत्तराधिकारी झाला अकबर अली खान. अकबर अली खाननेही 1857च्या उठावात आपली ब्रिटिशांशी असलेली निष्ठा सोडली नाही. पण यानंतर ब्रिटिशांचा भारतात जम बसला आणि पतौडींचं महत्त्व कमी व्हायला लागलं. त्यानंतर पतौडी घराण्यात बरेच नवाब होऊन गेले, पण लक्षवेधी कारकीर्द ठरली ती इफ्तिकार अली खान पतौडी यांची. वडिलांच्या निधनानंतर वयाच्या 7व्या वर्षी ते पतौडीचे नवाब बनले. त्यांचं शिक्षण इंग्लंडमध्ये झालं. ते इंग्लंड आणि भारत अशा दोन्ही देशांसाठी क्रिकेट खेळले. इंग्लंडकडून ॲशेस खेळले आणि भारताच्या क्रिकेट टीमचं नेतृत्व सुद्धा केलं. दोन्ही देशांकडून क्रिकेट खेळलेले ते एकमेव क्रिकेटर. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संस्थानांनी भारतात सामील होण्याचं ठरवलं, पण इफ्तिकार अली खान यांचे सासरे हमीदुल्ला खान यांची इच्छा पाकिस्तानमध्ये जाण्याची होती, कारण मोहम्मद अली जिना यांच्यानंतर पाकिस्तानचे गव्हर्नर म्हणून त्यांची निवड होण्याची शक्यता होती. पण इफ्तिकार अली खान यांनी पाकिस्तानात जाण्याचा विचार डावलून आपलं पतौडी संस्थान भारतात विलीन केलं. इफ्तिकार अली खान म्हणजे सैफ अली खानचे आजोबा. 1952 मध्ये इफ्तिकार यांच्या निधनानंतर त्यांची बायको बेगम साजिदा सुलतान यांनी एकुलता एक मुलगा मनसूर अली खानच्या वतीने कारभार बघितला. त्या भारताच्या संसदेतल्या सदस्य सुद्धा होत्या. याच बेगम साजिदा सुलतान यांच्यासाठी इफ्तिकार अली खान यांनी एक महाल उभारला होता. त्याचं नाव इब्राहिम पॅलेस, जे आज pataudi palace म्हणून प्रसिद्ध आहे. दिल्लीच्या इम्पेरियल हॉटेलवरून याची बांधकाम शैली प्रेरित होती. आजही पतौडीची शान म्हणून या पॅलेसकडे पाहिलं जातं. इफ्तिकार अली खान यांच्यानंतर मनसूर अली खान हे पतौडीचे नवाब बनले. त्यांचं टोपण नाव होतं टायगर. वाघांची शिकार करण्याची आवड असल्यानं आणि अगदी खतरनाक फिल्डिंग करत असल्यामुळे सुद्धा इंग्लंडमध्ये शिकलेले टायगर पतौडी वयाच्या 21व्या वर्षी टीम इंडियाचे कॅप्टन झाले. एका अपघातात डोळा गमवावा लागल्यानंतरही टायगर पतौडी क्रिकेटर म्हणून यशस्वी ठरले. त्या काळात राजघराण्यातले अनेक जण क्रिकेटमध्ये होते, पण टायगर पतौडींसारखं यश कुणाला मिळालं नाही. क्रिकेटर म्हणून रिटायर झाल्यावर सुद्धा ते BCCIच्या माध्यमातून क्रिकेटशी कनेक्टेड राहिले. राजीव गांधींच्या सल्ल्यानं ते राजकारणात सुद्धा आले, पण राजीव गांधींच्या मृत्यूनंतर मात्र पतौडी यांनी राजकारणातून एक्झिट घेतली. या पतौडी फॅमिलीचं बॉलिवूड कनेक्शन जोडलं गेलं ते मनसूर अली खान आणि शर्मिला टागोर यांच्या लग्नामुळे.
एकाच वेळी क्रिकेट, बॉलिवूड आणि राजघराण्याचा इतिहास ही कनेक्शन्स पतौडी फॅमिलीमध्ये जोडली गेली. मनसूर अली खान यांच्यानंतर त्यांचा मुलगा सैफ अली खान पतौडीचा नवाब बनला. अर्थात तोपर्यंत संस्थानं खालसा झाली होती, बिरुदावल्या सुद्धा नष्ट झाल्या होत्या. पण पतौडीमध्ये मात्र या कुटुंबाचा नवाब म्हणून असलेला रुबाब मात्र कायम होता, आजही आहे. सैफ अली खान सुद्धा वडिलांप्रमाणेच इंग्लंडमध्ये शिकला, पण त्यानं क्रिकेटऐवजी बॉलिवूडचा मार्ग निवडला. त्याची एक बहीण सोहा अली खान सुद्धा बॉलिवूडमध्ये आली. पतौडी कुटुंब क्रिकेटमधून मायनस झालं, पण बॉलिवूडमध्ये प्लस. सैफला नवाबी, बॉलिवूडचा वारसा आणि प्रचंड मोठ्या कुटुंबाची लिगसी मिळाली असली तरी एक गोष्ट त्याला कमवावी लागली, pataudi palace. Tiger Pataudi यांच्या निधनानंतर पतौडी पॅलेस निमराना हॉटेल्सला लीजवर देण्यात आलं होतं. तिथं एक मोठं हॉटेल चालवलं जात होतं, पण सैफला हे पॅलेस परत आपल्याकडे हवं होतं. यासाठी हे हॉटेल चालवणाऱ्यांनी सैफकडे मोठी रक्कम मागितली, जी सैफनं बॉलिवूडमधून मिळालेल्या पैशांमधून भरली आणि पतौडी पॅलेस पुन्हा त्याच कुटुंबाकडे परत आलं. 10 एकरमध्ये पसरलेलं हे पतौडी पॅलेस पिक्चर किंवा जाहिरातींच्या शूटमध्ये दिसतं. त्याची आजच्या घडीची किंमत जवळपास 800 कोटी असल्याचं सांगितलं जातं. सैफ नंतर त्याच्या मुलांनीही वेगवेगळ्या कारणांनी लाईमलाईटमध्ये राहणं जमवलं. करीनासोबतच्या लग्नामुळं कपूर फॅमिली सुद्धा सैफच्या फॅमिलीशी जोडली गेली. आता सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर सैफचं एकट्याचं नेटवर्थ 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याची चर्चा आहे. पण या पैशांपेक्षा किंवा चर्चांपेक्षा सैफला महत्त्व मिळत गेलं त्याच्या इतिहासामुळं, त्याच्या पतौडी असल्यामुळं. असं संस्थान ज्याचे वारसदार अफगाणिस्तानमधून भारतात आले, मुघल, मराठे आणि ब्रिटिश त्या त्या काळच्या सत्ताधाऱ्यांशी जुळवून राहिले आणि बॉलिवूड ते क्रिकेट भारतातल्या दोन महत्त्वाच्या क्षेत्रात सेटल झाले, ते नाव मजबूत करण्यासाठीच.